नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आषाढ महिना म्हणलं की घराघरामध्ये तळणीचे तसेच गोडाचे पदार्थ केले जातात. तर असाच एक पदार्थ म्हणजेच गुलगुले ही खास करून आषाढामध्ये केले जातात. यालाच काही ठिकाणी गोड भजी असेही म्हणतात. गुलगुले करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गूळ भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक वाटी गूळ घालून घेऊया. कुठल्याही एका वाटीने सर्व पदार्थ मोजून घ्यायचे आहेत. त्याच वाटीने इथे एक वाटी पाणी घालून घेऊया. आता गूळ वितळवण्यासाठी हे भांडं गॅसवरती ठेवून गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर ते पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर या गाळणीमधून या ग्लासमध्ये ओतून घेऊया. अशा प्रकारे गाळणीने हे गुळाचे पाणी गाळल्यामुळे गुळामध्ये जो काही कचरा असेल किंवा गुळाचे खडे असतील तेही या गाळणीमधून निघून जातील. गुलगुल्याचं पीठ मळण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 1.5 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेऊया. हे चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे. ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने इथे गव्हाचं पीठही घालून घेतलेलं आहे. गुलगुले एकदम कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये 1 चमचा रवा, 1 चमचा बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पिठामुळे गुलगुल्यांना छान चव येते. अर्धा चमचा बडीशेप घालूया, अर्धा चमचा वेलची पूड घालूया. थोडंसं जायफळ आले खिसायच्या खिसणीमधून खिसून घेऊया. जायफळामुळेही गुलगुल्यांना छान चव येते. सर्व पदार्थ या पिठामध्ये घालून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेलं हे गुळाचं पाणी यामध्ये घालून घेऊया. एका विकच्या साहाय्याने हे पाणी या पिठामध्ये असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. त्यामुळे पिठामध्ये गुळाचं पाणी मिक्स करताना पहिल्यांदा विक्सचा वापर करायचा आहे. नंतर हाताने पीठ एकसारखं करून घेतलं तरीही चालू शकेल. थोडं थोडं करून गुळाचं पाणी घालून हे मिश्रण एकाच डिरेक्शनने 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण चांगलं फेटून घेतल्यामुळे आपली गुलगुले एकदम जाळीदार होण्यास मदत होते. इथे मी सर्वच्या सर्व पाण्याचा वापर केलेला आहे. 1.5 वाट्या गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी गूळ व 1 वाटी पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अशा प्रकारे हे मिश्रण इथे फेटून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी तरी यावरती झाकण ठेवून हे मिश्रण भिजू देऊया. 10 मिनिटांनंतर गुलगुली करायला घेऊया. गुलगुले एकदम जाळीदार व हलके फुलके होण्यासाठी यामध्ये 2 चिमट भरून खायचा सोडा घालूया. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती अर्धा चमचा पाणी घालून परत हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊया.
मोहन घातल्यानंतर अशा प्रकारे इथं सरसरीत असं पीठ तयार झालेलं आहे. गुलगुले तळण्यासाठी इथे कढईमध्ये हलकंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला इथे तेल हे कडकडीत गरम करून न घेता हलकं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये छोट्या छोट्या आकाराची गुलगुली सोडून घेऊया. गुलगुली खूप छोट्या आकाराची सोडायची आहेत, कारण की गुलगुली सोडल्यानंतर ती दुपटीने फुलतात. तसेच आपल्याला ही गुलगुली एकदम मंद आचेवरती तळून घ्यायची आहेत. एखाद मिनिट गेल्यानंतर एका झाऱ्याच्या सहाय्याने गुलगुली उलटून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे गुलगुल्यांना दोन्ही बाजूंनी हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. इथे आपण ही गुलगुली एकदम मंद आचेवरती तळली असल्यामुळे एकदम आतपर्यंत तळली गेलेली आहेत. आता सर्व गुलगुली या झाऱ्यामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व गुलगुली तळून घेऊया. गुलगुले तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपली सर्व गुलगुली तळून झालेली आहेत. यातील एक गुलगुलं मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बाहेरून एकदम कुरकुरीत झालेलं आहे, तसेच आतून जाळीदार बनलेलं आहे. अजूनही ही गुलगुली बरीचशी गरम असल्यामुळे हाताला चटके लागत आहेत. गरमच नाही तर गुलगुली थोडीशी थंड झाल्यानंतरही खायला छान लागतात. आषाढामध्येच नाही तर लहान भुकेसाठी तुम्ही लहान मुलांनासुद्धा अशा प्रकारे केलेली गुलगुली करून देऊ शकता. ही गुलगुले खायला अगदी अप्रतिम लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली गुळाची गुलगुली नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.